जो तुम्हाला अंमली पदार्थ मोठ्या येत आहे तिथं आपल्याकडं, ज्या पद्धतीने गुटखा येत आहे, ज्या पद्धतीने खून पडतायत, तिथं लक्ष घाला ना. आम्ही हिंदुस्थानात आहोत ना, पाकिस्तानात नाही आहे. ही कुठली हुकुमशाही चाललेली आहे पोलीस प्रशासन, ही कुठली दादागिरी आहे? ते इन्चार्ज आहेत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अक्षरशः आमच्यावर अन्याय केलेला आहे, दादागिरी केलेली आहे. इथं आल्यानंतर लोकशाही मार्गाने आम्ही त्यांना सुनावलं होतं, कळवलं होतं आम्ही त्यांना पत्रव्यवहार आमच्या तालुका प्रमुख करून की आम्ही बांगलादेश सरकारच्या पुतळ्याला, त्या प्रधान पंतप्रधान पुतळ्याला आम्ही जोडे मारणार आहे. हे आम्ही करू शकत नाही या हिंदुस्थानामध्ये, ह्या महाराष्ट्रात आम्ही करू शकत नाही. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही जर आमचं लोकशाही मार्गाचा खून करणार असाल, लोकशाहीचा खून करणार असाल आणि अशा पद्धतीने तुम्ही दादागिरी करणार असाल तर बाकी त्यांची तक्रार आम्हाला वरिष्ठ पोलीस अधिकारी करावं लागणार आहे. भविष्यात तुमचा आमचा संघर्ष होऊ नये ह्याची काळजी त्या वरिष्ठ पोलीस अधिकारी घेणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आता एस पी ऑफिसला जाऊन पंडित साहेबांना भेटतोय आम्ही.
हिंदूंवर अत्याचाराविषयी आपण निदर्शनं करत असताना आपल्याला विरोध केला जातो, नेमकं कारण काय सांगितलं प्रशासनाने?
कारण काहीच नाही, कुणा भावना दुखत आहेत कुणास ठाऊक का बांगलादेशाचे पंतप्रधान यांचे काय इंटरनल रिलेशन आहेत, काय रिलेशन आहेत, काय कुणास ठाऊक कुठले, आम्हाला ती शंका यायला. आता तिकडे सांगायचं आहे आम्ही हिंदू म्हणून आम्ही अन्याय होऊ देणार नाही, हिंदू खतरे म्हणून सांगायचं, बटेंगे तो कटेंगे म्हणायचं, वेगवेगळ्या समाजामध्ये आगी लावायच्या, सत्तेवर यायचं. तिथे हिंदूंची खुलेआम कत्तल चालली आहे, महिलांचे अत्याचार चालला आहे. काय करता आमचे पंतप्रधान, काय करताय संरक्षण मंत्री या देशाचे? आणि त्याच्या आम्ही निषेध करायला नाही का आमच्या महाराष्ट्राच्या देशामध्ये करायला नाही? आम्ही हिंदुस्थानात आहोत ना, पाकिस्तानात नाही आहे. ही कुठली हुकुमशाही चाललेली आहे पोलीस प्रशासन, ही कुठली दादागिरी आहे? आणि पोलीस प्रशासन खरोखर तुम्हाला सांगतो, जर हुकुमशाही दादागिरी असेल तर कायदा सुव्यवस्था जो कोल्हापुरातला बिघडलेला आहे, जो तुम्हाला अंमली पदार्थ मोठ्या येत आहे तिथं आपल्याकडं, ज्या पद्धतीने गुटखा येत आहे, ज्या पद्धतीने खून पडतायत, तिथं लक्ष घाला ना. मी आम्ही आता तक्रार करणार आम्ही ठरवलंय, आय जी साहेबांना एस पी साहेबांना भेटणार आहे. तुम्ही ह्यांना निलंबित केलं, त्यांच्या बदल्या गेल्या, त्यांच्या बदल्या गेल्या. एल सी बी अधिकारी काय करतात, वरिष्ठ अधिकारी त्यांची जी लोक दहा बारा नेमलेत वेगवेगळ्या ठिकाणी, ते काय कलेक्शन करतायत, कुठलं करतायत, त्यांची जबाबदारी ती नाही, त्यांच्या काय कारवाई केली? आर्थिक गुन्हे इथं महाराष्ट्रात दोन वर्ष घडतायत, त्याचे निकाल काय झाले, त्याच्या तक्रारी झाल्या, काय झाल्या तक्रारीचं, हा सगळा पाढा आता आम्हाला वाचायला लागेल आणि वाचणार आहोतच. हे अडवलं म्हणून नाही, पण अशा पद्धतीने या पोलीस निरीक्षक जे शाहूपुरीचे आहेत त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी जी दादागिरी केली आहे त्याचा निषेध करतोय. भविष्यात त्यांनी आमच्याकडे कुठल्या अपेक्षा करू नये, त्यांनी आपलं सुद्धा जे काय चाललंय ते कायद्यानं चालतंय. बेकायदेशीर कुठे शाहूपुरीमध्ये घडलं तर बाकी आम्ही प्रत्येक वेळी आय जी साहेबांना भेटून ह्या शाहूपुरी विरोधात आम्ही तक्रार करणार आहोत.
हे जाणीवपूर्वक दबाव टाकला जातो.
जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक वरिष्ठांच्या आदेशानुसार, मग वरिष्ठ हे आहेत का महाराष्ट्राचे वरिष्ठ आहेत हे मला माहीत नाही, त्यांच्यावर दबाव आहे पोलीस प्रशासनावर आणि म्हणून त्या दबावापुढे त्यांनी आमच्यावर दादागिरी केली आणि बांगलादेशचा पुतळा जो काढून घेतला, आता त्यांना पेढे खायला घाला, तर बासुंदी खायला घाला, आता एवढं काम करा म्हणून त्यांना.